नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता SRT शेती. गवत होतं, गवतसुद्धा चेक झालं आहे. 0% मशागत आहे, 80% खर्च वाचतो आपला. तुम्ही पाहू शकता आपल्या मागे मक्का आहे, तर शेजारच्याची मक्का उभी आहे. आपले जो टायमिंग साधला SRT शेती 0% मशागत, विना नांगरणी, बिना नागटी, बिना वखरणी. तुम्ही पाहू शकता अक्षरशः धसं तसेच्या तसे पाहू शकता तुम्ही, हे धसं पाहू शकता. आणि दोनची ठिबक असल्यामुळे आपण ठिबकच्या चारी साईड चार दाणे लावले एका होलच्या. तुम्ही पाहू शकता एक होल आहे तर होलच्या चारी साईड दाणे लावले आपण मक्काचे. आणि 0% मशागत आहे मित्रांनो. SRT शेती आहे, 0% मशागत आहे. कुठलाच खर्च लागला नाही आपल्याला, फक्त जो खर्च लागला आहे बिजवाईचा खर्च लागला आहे आणि 0% मशागत आहे. हे सततचं अतिवृष्टी, सततचा पाऊस, तिच्यावर मात करत आपण SRT शेती करतोय. तर तुम्ही पाहू शकता आज कशा रीते मक्काचा प्लॉट आहे आपला. आपले 4 ते 5 प्लॉट आहे, तर त्याच्यापैकी हा बाकीचा सव्वाचा प्लॉट आहे आणि हा दोनचा प्लॉट आहे. तुम्ही पाहू शकता कशा रीते आता मागच्या टप्प्यामध्ये आपला जो व्हिडिओ होता तिच्यात गवत होतं, तर याच्यात पाहू शकता तुम्ही गवतसुद्धा आपण अठरा मारलं तर अठरा पूर्ण गवत चेक झालं आहे. 0% मशागत आहे मित्रांनो, हे पाहू शकता.